सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माझा विषय असा होता की आदरणीय बच्चूभाऊ कडू ज्या वेळेस कामगार मंत्री होते, तर कामगार मंत्री असताना आमच्या जवळची एक युनियन आहे रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन, यांची आणि आमची एक मीट संयुक्त मीटिंग लावण्यात आली Mumbai येथे दालनामध्ये. आणि तेथे बच्चूभाऊ कडू यांनी, कामगार मंत्री यांनी एक आदेश दिला की प्रहार कामगार संघटनेला दोन बॉक्स काम व साठ नोंदणी फॉर्म देण्यात यावे. तसेच जसा आदेश झाला, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे यांनीही दोन बॉक्सचे नियोजन दिले. तसंच आम्ही कामगार उपायुक्त साहेब नाशिक सातपूर येथे आलो असता त्यांना अनेक निवेदनं दिले, अनेक मिटिंगा झाल्या, परंतु ते आम्हाला व्यवस्थित नियोजन केलं नाही. आणि ज्या वेळेस आम्ही त्यांना कामाची मागणी केली, टा टाळाटाळ केली, अनेक वेळा आम्ही त्यांच्याकडे गेलो, परंतु त्यांनी आम्हाला काही काम दिलं नाही. प्रहार कामगार संघटनेला आज कुठल्याही प्रकारचं काम नाही. आज अनेक कामगार भूक भुकेने त्रास झालेले, त्यांना कामगार काम नाही. आणि मुळातच मला हे समजतं आहे की कामगार उपायुक्त साहेब हे वारंवार रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनला वारंवार मदत करताय. आणि आज मी चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय कामगार उपायुक्त साहेब यांच्या दालनामध्ये आत्मदहन करणार आहे.